संकष्टी चतुर्थी दर महिन्याला कृष्ण पक्षातील चतुर्थीला येते. जेव्हा संकष्ट चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा ती अंगारकी चतुर्थी म्हणतात. अंगारक म्हणजे मंगळ ग्रहाचा एक नाव, म्हणून मंगळवारी येणारी ही चतुर्थी अंगारकी म्हणून ओळखली जाते आणि या दिवशी गणपती आणि मंगळ ग्रहाची विशेष कृपा मिळत असते. वैदिक शास्त्रानुसार अंगारकी चतुर्थी ही एक विशेष आणि वर्षातून फक्त फक्त एकदा येत असते. ही चतुर्थी अत्यंत शुभ अशी मानली गेलेली संकष्टी चतुर्थी असते, जी मंगळवारच्या दिवशी येत असते आणि ही चतुर्थी गणपतीची उपासना करणाऱ्यांसाठी अतिशय प्रभावी आणि फलदायी असते. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीचे व्रत किंवा दिवसभर उपवास करावा. सायंकाळी मंगलमूर्ती श्री गणेशाची पूजा करून बाप्पाला आवडणारे दुर्वा, जास्वंदाचे फूल, मोदक तसेच लाडू अर्पण करावे. गणपती स्तोत्र किंवा अथर्व शीर्ष 11, 21 किंवा 51 वेळा म्हणावे आणि रात्री चंद्रोदयानंतर किंवा चंद्राला अर्घ्य दिल्यानंतर, चंद्राचे दर्शन घेतल्यानंतर गणपती श्लोक वाचून किंवा आरती म्हटल्यानंतर मगच हा उपवास सोडावा.
आणि या दिवशी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूजा कशी करावी, त्यानंतर आपण आपल्या म्हणजे प्रत्येक आईने मुलांसाठी काय काय उपाय करायचे आहे, तर हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला योग्य ती माहिती मिळेल.
संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ज्या ठिकाणी पूजा करायची असेल तर ती जागा स्वच्छ करून घ्यावी आणि त्या जागेवर पाट मांडावे किंवा ही पूजा आपण देवघरात केली तरीही चालेल. तर या दिवशी म्हणजे आपण गणपती बाप्पाला अभिषेक करणार आहोत, तर त्यासाठी आधी पाणी, त्यानंतर पंचामृत किंवा दूध आणि पाणी असा आपण अभिषेक करणार आहोत. आधी पाण्याने करायचा, नंतर पंचामृताने, नंतर पुन्हा पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे गणपती बाप्पाला आणि ओम गम गणपतये नमः असं मंत्र म्हणत आपण हा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून ते पाटावर मांडायची आहे आणि त्यानंतर बाप्पाला गंध, अक्षत, बाप्पाचं आवडतं जास्वंदीचं फूल किंवा कोणत्याही लाल रंगाचं म्हणजे गुलाबाचं फूल आपण वाहिलं तरीही चालेल. त्याचप्रमाणे गणपती बाप्पाच्या आवडत्या दुर्वा, 21 दुर्वा आपल्याला गणपती बाप्पाला व्हायच्या आहे. आणि ही सर्व पूजा करत असताना आपल्याला ओम गम गणपतये नमः असा या मंत्राचा जप करत ही पूजा करायची आहे. त्यानंतर आपण बाप्पाला आवडणारे मोदक म्हणजे मोदकाचा नैवेद्य आपण बाप्पासमोर ठेवायचा आहे आणि ही सर्व पूजा करत असताना आपण आपल्या मुलांना बाजूला बसवायचं आहे किंवा ही पूजा आपण आपल्या मुलांकडून करून घ्यायची. तर अशा प्रकारे आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण बाप्पाची पूजा करायची आहे आणि तसेच आपण आपल्या मुलांसाठी किंवा आपल्या कुटुंबासाठी, घरासाठी काही उपाय करणार आहोत. खास करून आपल्या मुलांसाठी कोणता उपाय करायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे.
तर सर्वात पहिलं तर म्हणजे आपण अभिषेक करायचा असेल गणपती बाप्पाचा तर फक्त पाण्याचा अभिषेक करायचा आणि पाण्याचा अभिषेक करत असताना आपण अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. तर अथर्वशीर्ष आपल्याला येत नसेल तर आपण आपल्या टीव्हीवर किंवा मोबाईलवरही लावू शकतो आणि ते अथर्वशीर्ष चालू असताना तर गणपती बाप्पाच्या मूर्तीवर पाण्याची गळती आपण चालू ठेवायची आहे. म्हणजे गणपती बाप्पाचा पाण्याचा अभिषेक आपण चालू ठेवायचा आहे आणि पूर्ण अथर्वशीर्ष होईपर्यंत आपण हे पाण्याचा अभिषेक करत राहणार आहोत. जर आपल्याला अथर्वशीर्ष तोंडाने येत नसेल, म्हणता येत नसेल तर आपण अथर्वशीर्ष बाजूला चालू ठेवायचं आणि आपल्या तोंडाने म्हणजे मनातल्या मनात ओम गम गणपतये नमः असं म्हणत आपण तो पाण्याचा अभिषेक करायचा आहे. तर असं पूर्ण अभिषेक झाल्यानंतर हे पाणी म्हणजे त्याचं तीर्थात रूपांतर होतं आणि हे तीर्थ आपण आपल्या पूर्ण घरात शिंपडायचं आहे. तसेच आपल्या मुलांना पाजायचं आहे. मुलांना दिल्यानंतर जर ते पाणी किंवा तीर्थ उरलेलं असेल तर ते आपल्या माठात किंवा आपल्या स्वयंपाकातही ते वापरू शकतो. तर हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. तर त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे आपल्याला संध्याकाळी दोन भीमसेन कापूर जर असतील तर त्या भीमसेन कापूरच्या 2 वड्या घ्यायच्या आहे आणि जर साधा कापूर असेल तर 7 कापराच्या वड्या घ्यायच्या आहे आणि त्यासोबत आपल्याला एक खोबरा, पूर्ण खोबऱ्याची वाटी घेतली तरीही चालेल किंवा एक खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि त्यावर त्या कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. जर भीमसेन कापूर असेल तर 2 कापराच्या वड्या ठेवायच्या आणि जर साधा कापूर असेल तर 7 वड्या त्या वाटीवर म्हणजे खोबऱ्याच्या वाटीवर ठेवायच्या आहे किंवा खोबऱ्याच्या तुकड्यावर ठेवायच्या आहे आणि ते आपण तो कापूर आपण आपल्या गणपती बाप्पाची आपण जिथे पूजा केलेली आहे त्यासमोर ठेवायचा आहे आणि आपण तो कापूर जळेपर्यंत आपण ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः असा मंत्र आपण म्हणायचा आहे. पूर्ण कापूर जळेपर्यंत आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे आणि पूर्ण कापूर झाल्यानंतर जी खोबऱ्याचा तुकडा उरलेला असेल किंवा खोबऱ्याची वाटी उरलेली असेल तर ती आपल्याला दुसऱ्या दिवशी पाण्यात विसर्जित करायची आहे.
तर अशा प्रकारे संध्याकाळी आपण खोबरे आणि हा कापराचा जो काही उपाय करणार आहोत तर तो उपाय केल्याने आपल्या घरातील जी काही निगेटिव्ह एनर्जी असेल, वाईट शक्ती असेल तर ती दूर होईल आणि एक सकारात्मकता ऊर्जा तयार होईल. त्याचप्रमाणे आपण आपल्या मुलांना जे आपण पाण्याचा अभिषेक करून जे तीर्थ आपण पाजणार आहोत तर त्यामुळे मुलांचे जे काही विघ्न असतील तर ते दूर होतील, मुलांच्या अभ्यासात प्रगती होईल. कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता तसेच विद्येची देवता आहे, तर त्यामुळे ते आपल्या भक्तांना कधीही संकटात बघत नाही, म्हणजे बघू शकत नाही आणि ते आपल्याला जे काही संकट असतील तर ते दूर करतील. तर आजचा हा व्हिडिओ इथेच एंड करते आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.